कोपरखैराणे येथील कर्जदार रवींद्र शिंदे यांनी सांताक्रूझमधील प्रथमेश चव्हाण यांच्याकडून कर्ज घेतले होते. त्या कर्जाचे व्याज शिंदे हे फेडत असताना चव्हाण यांनी अधिक दराची मागणी केली होती. मात्र चव्हाण याने पैशाच्या मागणीसाठी शिंदे यांना आणखी त्रास द्यायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून रवींद्र शिंदे यांनी इमारतीच्या गच्चीवर जाऊन गळफास घेत आत्महत्या केली होती. यावेळी कर्जदार रवींद्र शिंदे यांनी सुसाईड नोट लिहित त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याजवळ प्रथमेश चव्हाण याला कठोर शिक्षा करून कुटुंबाला न्याय देण्याची मागणी केली होती. या प्रकरणाची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेत मयत रवींद्र शिंदे यांच्या परिवारासाठी 10 लाखाची मदत केली आहे. जिल्हाप्रमुख किशोर पाटकर आणि महिला संघटिका शीतल कचरे यांच्या हस्ते ही मदत मयत रवींद्र शिंदे यांच्या परिवाराकडे सुपूर्त करण्यात आली. या मदतीमुळे मयत रवींद्र शिंदे यांच्या मुलांच्या शिक्षणाचा भार हलका होण्यासाठी मदत होणार आहे. तसेच आरोपीवर कठोर कारवाई होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी सांगितले.
मी लोकमत न्यूजपेपर वाचला होता, मला वाटतं एक साधारण 20 दिवसा अगोदर. त्याच्यामध्ये मी वाचलं होतं काय, त्यांनी सुसाईड करताना फक्त 25,000 रुपयासाठी त्या माणसाने सुसाईड केलेली आहे आणि त्यांनी शिंदे साहेबांकडनं मदतीची अपेक्षा केली होती आणि तिकडे शिंदे साहेबांनी पण वाचला होता. शिंदे साहेबांचा तिकडनं नरेश म्हस्केंनाही फोन होता, मलाही फोन होता का त्या कुटुंबाला जाऊन मदत करा. तर गेले मी 15-17 दिवस त्यांच्या मार्गावर होतो, ते त्यांचं कार्य चालू होतं, ते त्याच्यात गेले होते. तर शिंदे साहेबांचा आदेश आला होता, तर मी आज आम्ही त्यांच्या मुलांसाठी 10 लाख रुपये त्यांना मदत केलेली आहे की यांचं FD करा, त्यांचं शिक्षणाचा काही पुढे त्रास असेल काही असेल तर आम्ही त्याला मदत करू. दुसरं असं काय, ज्या माणसामुळे घडलेलं आहे, मी त्यांच्याकडनं आता सर्व डिटेल्स आणि FIRची कॉपी मागवलेली आहे. आम्ही त्याची जामीन होऊ देणार नाही. आणि आज त्या माणसाने मरताना हाक मारली होती शिंदे साहेबाला. शिंदे साहेब किती संवेदनाशील आहेत सर्वांना माहीत आहे. तिकडनं पण सारखा फोन येतो ते कुटुंबाला की मी सारखा ऋषीला फोन करतो, याच्या शेजारी जातात हे लोक, मी रोज त्याला फोन करतो, ते आले काय बघा. मग मी आज शीतलताईला पाठवणार होतो, तर ऋषी या यांचे त्याचे ते लहान भाऊ आहेत का मोठे भाऊ आहेत माहित नाही, त्यांना घेऊन आला लहान भाऊ, आणि त्याला मी ओळखायचो कारण तो जिममध्ये होता. तर आता जस्ट फोटो बघितल्यावर लक्षात आलं. तर मी माझ्या कुटुंबाला आम्ही यांच्या मागे आहोत, त्यांना सांगितलं शिवसेना संपूर्ण तुमच्या मागे आहे, काही मदत लागली ऋषीला शीतलताईला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्या मागे आहोत, काळजी करायची गरज नाही. ऍक्च्युली ह्या ज्या गोष्टी घडतात ह्या त्या दोघांमध्ये ट्रान्झॅक्शन होते, ते बाहेर येत नाही. नाहीतर पोलिसांना किंवा आम्हाला जर अशा गोष्टी कळल्या, कारण असे प्रकार सेक्टर माझ्या वाशीलाही सेक्टर 9 खूप होतात. मी CP साहेबांना आणि त्यांना सांगणार आहे, DCP साहेबांना, काय बघा साहेब, इथे लक्ष द्या, असे खूप प्रकार चालू आहेत मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये, लोअर इन्कम ग्रुपमध्ये. त्या बायका पण अशा 10-10% 15-15% देतात आणि त्या बायकांना, त्या महिलांना, त्या त्या लोकांना खूप टॉर्चर होते. माझ्या इथे पण आता एका बाईने सुसाईडचा अटेम्प्ट केलेला आहे तसा, कारण हे व्याजाने दिवसा व्याज पण घेतात. हे सावकारी धंदा बंद झाला पाहिजे, त्याच्याशिवाय लहान मुलांना न्याय मिळणार नाही. हे बंदच व्हायला पाहिजे. कमीत कमी नवी मुंबईत आम्ही आहोत, इकडे तर बंद झाला पाहिजे. दिवसाला पण 10% देणारी लोक आहेत माझ्या इथे.
हे माझ्या भावानी जूनमध्ये 26ला त्यानं सुसाईड केली होतं, हँग करून घेतला होता आणि त्यानं चिठ्ठी लिहिली होती, लेटर, की मला न्याय भेटून द्या आणि माझ्या कुटुंबाला सहकार्य करा. आणि आजच्या दिवसामध्ये शिंदे सरकारने, शिंदे साहेबांनी मला हेल्प केली आणि सरांनी पण हेल्प केली मला, तर त्याच्याबद्दल धन्यवाद आणि आभार. आणि असंच आमच्यावर लक्षात ठेवा, हेच माझी इच्छा आहे.
जी त्यांची इच्छा होती ती आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
पूर्ण पण करण्यात आले आहे आणि त्याच्या पुढे काय असेल तर मी सरांना पण सांगेन आणि ताईंना पण सांगेन. हो, ते तर आहेच आहे. त्यांच्यावर आमच्या लक्ष असून त्या बस आमचं हेच कर्तव्य आहे.
नेमका प्रसंग काय घडला होता आणि कुणामुळे त्यांना आत्महत्या करावं लागलं?
हे टॉर्चर झाला, टॉर्चर केलं होतं भावाला माझ्या खूप आणि फोनवर धमकी वगैरे हे करत होते. त्याच्यामुळे त्यांना चिडून या त्याच्या मनात काय झालं माहीत नाही आणि त्याने या असं प्रसंग केला.
नाव काय त्या माणसाचं?
प्रथम चव्हाण, राहणार सांताक्रूज.
किती व्याजाने घेतलं होतं ते देखील त्याला?
काहीतरी 12.5% आणि नंतर तो वसूल करायला लागला 30% आणि शिव्या गाळ करून आणि असं सगळं करून करत होता.
साधारण किती त्यांनी घेतलं होतं त्याच्याकडनं कर्ज?
मे बी 25,000 घेतलं होतं आणि ते कॅश घेतले होते आणि देताना त्यानं ऑनलाईन केलं होतं माझ्या थ्रूनी, तर मी त्याला केलं होतं.
आता काय अपेक्षा व्यक्त करताय आपण शिंदे सरकार?
हेच मुलांचं पुढं फ्युचर चांगलं ब्राईट आणि हेच, आणि थोडं फक्त त्यांच्या हेल्प असले तर बाकी चांगलं आहे.